Hello guys, welcome back to my channel. आणि आज आम्ही आमची फॅमिली सगळे आम्ही फिरायला चाललेलो आहोत. तुम्हाला दाखवते पुढे, कंटिन्यू बघ. अरे वा, तिकडं
टर्न आलाय, टर्न.
एवढा मोठा
थांब, घाटे बाबांच्या तिथं जाऊ नको, नंतर जा.
आता इकडे
इकडून तिकडे, तिकडून इकडे.
तिकडून इकडे. We are three sisters.
येडा सिस्टर.
We are four sisters.
लय ग्लो येतो चेहऱ्यावर.
Hello guys, आम्ही आता मॅकडॉनल्ड्सला आलोय आणि आम्ही 4 पेरी पेरी फ्राईज मागवले.
एवढं नव्हतं बोलायचं.
इकडे बघा, खुशी द्यायची कधी पण यायचो मग कॅमेरा घे पोचच येते. हो गाईज, आता आम्ही फायनली कोल्हापूरला पोहोचलेलो आहोत आणि रूम सुद्धा घेतले आम्ही जस्ट. हो गाईज, आता फक्त आम्ही पोरं पोरं रूममध्ये. ही आमची येडी भूता चिनू, हे आमची भुक्कड गँग कशी खात बसलेली आहे. तो गाईज, आत्ता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आम्ही आता दर्शनासाठी चाललोय. आमची मम्मी काय मम्मी?
हाय, आता आम्ही देवीच्या दर्शनाला चाललोय कोल्हापूर
थांबा गाईज, तुम्हाला आमच्या रूममधून व्ह्यू दाखवतोय.
अंबाबाईचं दर्शन घ्यायला.
हे बघा.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे महालक्ष्मी टेम्पलमध्ये. सो
सो आता आम्ही रेडी वगैरे झालोय आणि आता मंदिरात चाललोय. तर अंधार झालाय आता, कारण की मे बी 7:30 होऊन गेलेत. तुम्हाला दाखवते पुढे.
नाही, थांब.
मग 8 वाजले.
8.
Okay okay. ही माझ्या मामाची मुलगी, क्यूट चबी चबी. ते खुशी, अरे वा.
देवाचं कितीला? हे कितीला देवाचं? हा घे घे व्हिडिओ. मावशींची घे, मावशींची व्हिडिओ घे. आम्ही येतो हा का उद्या घ्यायला. गर्दी आहे का?
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या
सो गाईज, आता आम्ही एंटर झालेलो आहे मंदिरात.
मंदिरामध्ये नाही, मंदिराच्या परिसरामध्ये. मंदिरामध्ये जाऊ आता. दोघांचं ट्विनिंग झालंय गाई. हा, तुमच्या दोघांचं ट्विनिंग झालंय.
गाईज, आता आमचं दर्शन झालेलं आहे, पण आतमध्ये, अरे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे काही शॉर्ट घेता नाही आले.
मंदिरात मंदिरात आम्ही फोटोज घेतले गाई.
हा घे खा.
करायला थांबलोय लंच डिनरसाठी, लंच नाही सॉरी. बघू शकता आमची बिचारी परी आणि हे बघा, ही मुलं खूप मस्ती करत आहेत सगळी. अरे अरे, काय चाललंय तुमचं काही?